आणि नुकताच या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा स्वतः यवतमध्ये दाखल झालेले आहेत. काही क्षणांपूर्वी आपण त्यांच्या गाड्यांचा ताफा पाहिला. पुणे जिल्ह्यामधील दौंड तालुक्यामध्ये yavat या गावामध्ये दोन गटांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि या तणावामुळे यवतमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. नुकतेच आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी पोलिसांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. मात्र त्यानंतर जमलेल्या जमावाला हटवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडल्या. ज्या व्यक्तीनं हा आक्षेपार्ह स्टेटस ठेवला होता, पोस्ट टाकली होती, त्या व्यक्तीला अटक केल्याची माहिती स्वतः पोलिसांनी दिलेली आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात जरी असली तरी सुद्धा फडणवीसांची सुद्धा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा यावर प्रतिक्रिया आली आहे. आणि ही ताजी दृश्य आपण पाहतोय. pudhari_न्यूज सुद्धा yavat या गावामध्ये पोहोचलेला आहे. ग्राउंड रिपोर्ट आपण पाहतोय. दौंडच्या यवतमध्ये व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे दोन गटांमध्ये हा तणाव निर्माण झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त.
नाही मोबाईल खाली गेला, मला प्रेम झालं. नाही येणार कोणाच मध्ये.
रूट मार्च सुद्धा काही वेळापूर्वी काढण्यात आला.
अहो आत नाही नाही जाणार आम्ही. ऐका ना, हो आम्ही आज जात नाही, तुम्ही फक्त हात काढा, आम्ही जाणार नाही आतमध्ये. उलट दरवाजा इकडे ओढून घ्या पाहिजे तुम्ही. इथं हे ब्लॅक वाला जाऊन थांबणार मागं. हे पण थांबलाय. त्याला म्हणा बाजूला दादाजी कडी लावतो. बसन ना, बसन ना.
पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यवतमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, दृश्य आपण पाहतोय स्क्रीनवर, सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार हे दाखल झालेले आहेत. कोणाशी संवाद साधतात, काय चर्चा होते?
अजित पवार सध्या ज्या ठिकाणी आलेले आहेत हा सगळा भाग जिथे अत्यंत तणाव होता, या सगळ्या तणावपूर्ण परिस्थितीत अजित पवार जे पालकमंत्री आहेत पुण्याचे ते पाहणी करण्यासाठी दाखल झालेले आहेत. पुण्यातले काही कार्यक्रम रद्द करून पालकमंत्री अजित पवार हे यवतमध्ये पोहोचल्याचं आपण बघतोय. या सगळ्या परिस्थितीचा ते आढावा घेत आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले आहेत ज्यांच्याकडून अजित पवार हे ब्रीफिंग घेताना आपण बघतो. काही स्थानिक ग्रामस्थ देखील आपल्याला या yavat गावातले या ठिकाणी बघायला मिळतात आणि अजित पवारांचा त्यांच्यासोबत संवाद या ठिकाणी सुरू आहे. काही वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील आपल्याला या सगळ्या दृश्यांमध्ये दिसत आहेत, जिथे एकूण तणावाची परिस्थिती होती. सव्वीस तारखेचा प्रकार, त्यानंतर आज सकाळी जो स्टेटसचा प्रकार घडला, त्यानंतर काय नेमक्या आता या क्षणाला यवतमध्ये परिस्थिती आहे हे जाणून घेण्याच्यासाठी म्हणून पालकमंत्री आणि दाखल झाल्याचा आपण पाहतो आहोत. यापूर्वी जर आपण बघितलं असेल तर पुण्यात वेगवेगळे कार्यक्रम होते, त्यातले काही कार्यक्रम अजित पवार यांनी रद्द केले आणि ते थेट यवतमध्ये पोहोचलेले आहेत. किलोमीटर अंतरावर अजित पवार यांची काही वेळानंतर एक सभा देखील पार पडणार आहे. त्या सभेला अजित पवार जातात का हेही पाहावं लागेल. मात्र त्यापूर्वीची ही सगळी दृश्य आपण बघतोय, जिथे आपल्याला काही yavat गावातले गावकरी, वरिष्ठ पोलीस अधिकारी या तणावपूर्ण परिस्थितीत पाहणी करताना बघायला मिळतं. सध्या तशी तणावाची परिस्थिती उरलेली नाही, परिस्थिती नियंत्रणात आहे. सगळा जो तणाव होता तो निवळलेला आहे. आपण आढावा अजित पवारांकडून घेतला जातोय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी काही वेळापूर्वी जेव्हा आपल्यासोबत संवाद साधला तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे आणि कोणी घाबरून जाण्याचं कारण नाही. आत्ताही देखील तसंच आवाहन काही वेळानंतर जेव्हा माध्यमांसोबत उपमुख्यमंत्री बोलतील ते आपल्याला करतीलच, मात्र त्यापूर्वी नेमकी काय या ठिकाणी घटना घडलेली होती, नेमका काय प्रकार घडलेला होता याचा प्रत्यक्ष घटनास्थळावरून आढावा घेण्यासाठी या ठिकाणी पुण्याचे पालकमंत्री पोहोचल्याचं आपण बघतो आहोत. सध्या या सगळ्या भागात पोलिसांचा मोठा जो बंदोबस्त आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. या yavat गावात आपण काही गाड्या देखील जाळल्याचं बघितलं. सध्या सगळ्या बाजारपेठा पूर्णपणे बंद असल्याचं आपण पाहतोय. मोठा तणाव दुपारच्या परिस्थितीत, दुपारच्या वेळेत आपण निर्माण झाल्याचं बघितलेलं होतं. मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आहे आणि एकूण सगळी जी आत्ताची जी सगळी स्थिती आहे ती अजित पवार जाणून घेतात. संवाद त्यांचा सुरू आहे तिथल्या स्थानिक लोकांसोबत, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत. ब्रीफिंग सध्या पोलिसांकडून अजित पवार घेताना आपण बघतो. आणि खरं म्हणजे हा सगळा इथला सगळा आढावा घेतल्यानंतर आणखी काही जी यवतमधली ठिकाणं आहेत तिथे अजित पवार जाणार आहेत आणि तिथल्या देखील काही ज्या ठिकाणांची तोडफोड झाली, जिथे गाड्या जाळल्या गेल्या तिथली देखील पाहणी अजित पवारांकडून केली जाणार आहे. तिथली देखील माहिती अजित पवार घेणार आहेत. त्यांचा जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद झाला, तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत अर्थात जे संदीप सिंह गिल आहेत त्यांच्यासोबत देखील अजित पवार यांचा संवाद झाला. अजून देखील त्यांची चर्चा जी आहे ती या ठिकाणी सुरू असल्याचं आपण पाहतोय.
या सगळ्या भागात येत्या काळात नेमक्या काय उपाययोजना केल्या जातील त्या संदर्भातली देखील सगळी चर्चा जी आहे ती या ठिकाणी अजित पवारांच्या माध्यमातून केली जाते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जर बघितलं असेल तर या सगळ्या गावातल्या बाजारपेठा सध्या बंद दिसतात, कारण जी तणावाची परिस्थिती इथल्या गावकऱ्यांनी अनुभवलेली होती त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडं तसं भीतीचं वातावरण आहे. मात्र वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून जे आवाहन केलं जातंय ते काळजी घेण्याचं आणि कोणाच्याही ज्या वेगवेगळ्या काही वक्तव्य समोर येतात किंवा ज्या वेगवेगळ्या काही गोष्टी घडतात त्याकडे दुर्लक्ष करून प्रशासनाला सहकार्य करण्याचं जे आवाहन आहे ते या ठिकाणी केलं जात आहे.
हो.
आता देखील AjitPawar या घटना आपण पाहू आणि त्यानंतर पुन्हा दुसरं जे या ठिकाणी अशाच पद्धतीनं जी घटना घडलेली होती, जे तणावाचं वातावरण या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं, तिथे नेमकी काय परिस्थिती होती त्याचा या ठिकाणी आढावा घेणार आहे. आपण.